माझा नामा वेडा केला, माझा नामा वेडा केला. रुक्मिणी सांग विठ्ठलला, विठ्ठलला, रुक्मिणी सांग विठ्ठलला, रुक्मिणी सांग विठ्ठलला, माझा नामा वेडा केला, माझा नामा वेडा केला. रुक्मिणी सांग विठ्ठलला, रुक्मिणी सांग विठ्ठलला. पायरीला बसविला, पायरीला बसविला, रुक्मिणी सांग विठ्ठलला, रुक्मिणी सांग विठ्ठलला. दर्शन वगवितेला, दर्शन विगितेला, त्याचे दर्शन आदिर इठलला, आदीन विठ्ठल दर्शन ते तितेला. रुक्मिणी सांग विठ्ठल लाग, रुक्मिणी सांग विठ्ठल ला, रुक्मिणी सांग विठ्ठल लाग.